धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्री करायचे, दादांना रिस्क घेणं परवडणार नाहीये. राजकारणातील संवेदनशीलता कधीच हरवली आहे. राजकीय नेत्यांचा कोडगेपणा दिवसेंदिवस अगदी ठसठशीत उमटून दिसतोय. आता उदाहरणच घ्यायचं तर अजित पवारांचंच घ्या ना. थोडं डोक्याला ताण देऊन एक गोष्ट आठवा. तत्कालीन मंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा का बरं घेतला होता? त्यांनी कृषी खात्यात कथितरित्या घोटाळा केला म्हणून वय नाही ना? मग आठवलं असेलच. बीडच्या मस्साजोगमध्ये जो अत्यंत निर्घृण आणि माणुसकीला काळीमा फासणारा सरपंच संतोष देशमुख यांचा खून करण्यात आला, त्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला होता ना? तेही केव्हा? ज्यावेळी न्यायालयासमोर तपास यंत्रणांनी संतोष देशमुख यांना खून करण्याआधी हालाहाल करून मारले, ते फोटो व्हायरल झाल्यानंतरच धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला ना? त्याआधी तर हे शहाणपण सुचले नव्हते ना? मग आता जर मुळात धनंजय मुंडेंचा राजीनामा संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणातील संशयितांसोबत असलेल्या जवळच्या संबंधांमुळे घेतला गेलाय, तर अजित पवार काय लोकांना एडं समजतायत का? कुठून आला कृषी घोटाळा आणि कुठून आली धनंजय मुंडेंना मिळालेली क्लीन चिट? काय संबंध आहे? धनंजय मुंडेंचा राजीनामा कृषी घोटाळ्याच्या आरोपांमुळे घेतला गेलाय काय? माननीय अजितदादा पवार, राज्यातील जनतेला सय्यारा पिक्चरमधील वाणीसारखा अल्झायमर आजार झालेला नाहीये. तुम्ही जनतेला उल्लू बनवू शकत नाही. धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिपद देऊन तुम्ही त्या देशमुख कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळू इच्छित आहात का? राजकारणात इतका कोडगेपणा चांगला नव्हे. धनंजय मुंडे यांचं थेट नाव संतोष देशमुख खून प्रकरणात नसलं तरी त्यांचं अगदी लंगोटी यार असलेल्या वाल्मिक कराडचं देशमुख खून प्रकरणात सूत्रधार असल्याचं आतापर्यंतच्या तपासात समोर आलंय. वाल्मिक कराडने केलेल्या दोषमुक्तीची याचिकाही न्यायालयाने फेटाळून लावली. त्यामुळे कराडचं या खुनामागील सूत्रधार असल्याची शंका कोर्टालाही आहेच की. धनंजय मुंडेंना मंत्रिपद देणं म्हणजे आता अजित पवारांची राजकीय आत्महत्या ठरणार अशी चर्चा राजकीय वर्तुळात निर्माण झाली आहे. कृषी घोटाळ्यासंदर्भात सुरू असलेल्या एका केसमध्ये न्यायालयाने तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना क्लीन चिट दिली आहे. याचा संदर्भ घेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांचा बीड प्रकरणांमध्ये दुरान्वये संबंध नसल्याचं समोर आल्यास त्यांना पुन्हा संधी देण्यात येईल असं म्हटलं होतं. पण त्यांच्या या विधानानंतर विरोधक पुन्हा आक्रमक झालेत. अजित पवारांनी कृषी विभागासंदर्भातील घोटाळ्यात धनंजय मुंडे यांचा कुठेही सहभाग नाही असं न्यायालयाच्या हवाल्यानं सांगितलंय. मात्र या प्रकरणात त्यांची बदनामी व्हायची ती झाली, त्याचा त्रास त्यांना आणि त्यांच्या परिवाराला झाला. त्यासोबत आणखीन एका प्रकरणात चौकशी सुरू असून सर्व सत्य समोर येईल आणि त्यामध्ये त्यांचा संबंध नसल्यास त्यांना पुन्हा संधी देऊ असे संकेत अजित पवारांनी दिले. त्यांच्या या संकेतानंतर विरोधकांनी टीकेची झोड उठवली होती. एखाद्या प्रकरणात व्यक्तीवर जर आरोप करण्यात आले आणि चौकशीनंतर तो निर्दोष ठरला तर त्या व्यक्तीला संधी द्यायला हवी असं आपलं मत असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
नाराजी व्यक्त करणाऱ्या विरोधकांना अजित पवारांनी विरोधकांनाच उलटा सवाल केला. यावरून त्यांच्या मनात धनंजय मुंडेंबाबत नेमकं काय सुरू आहे याचा अंदाज येतो. धनंजय मुंडे हे अजित पवारांचे खंदे समर्थक आणि विश्वासू आमदार आहेत. त्याचबरोबर आक्रमक नेते म्हणून मुंडेंची ओळख आहे. त्यामुळेच मंत्रिमंडळात त्यांची पुन्हा वर्णी लागावी आणि मंत्रिपदही द्यावं यासाठी अजित पवार आग्रही आहेत. पण संतोष देशमुख प्रकरण, वाल्मिक कराड प्रकरण आणि आता महादेव मुंडे प्रकरण अद्यापही चर्चेत असल्यानं अजित पवारांना थेटपणे असा निर्णय घेणं राजकीयदृष्ट्या नुकसानकारक ठरू शकतं. दुसरीकडे अजित पवारांच्या म्हणण्यानुसार कृषी खात्यातील घोटाळा प्रकरणी धनंजय मुंडेंना क्लीन चिट मिळालीच आहे. जर सरपंच खून प्रकरणातही ते निर्दोष असले तर त्यांचं कमबॅक होऊ शकतं, परंतु सरपंच संतोष देशमुख खून खटला इतक्या लवकर निकाली निघेल अशी आपली न्यायालयीन परिस्थिती नसल्याचं जाणकार सांगतात. त्यामुळे अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्यासाठी कितीही घाई केली तरी ते शक्य नसल्याचं दिसतंय. संतोष देशमुख खून प्रकरणात अद्याप चौकशी सुरू आहे, परंतु या खुनामागील क्रूरता बघता यात वाल्मिक कराड दोषी आढळला आणि धनंजय मुंडेंचा यात थेट संदर्भ नसला तरी देखील नैतिकता दाखवून आपली जवळची व्यक्ती असा निर्घृण खून प्रकरणात दोषी आढळल्यानं धनंजय मुंडेंनी स्वतःच मंत्रिपदापासून लांब राहणं महत्त्वाचं आहे. किंबहुना अजित पवारांनीच त्यांना दूर ठेवणं महत्त्वाचं आहे. आज वाल्मिक कराड दोषी आढळला, परंतु धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिल्यावर भविष्यात असे अजून वाल्मिक कराड निर्माण होणार नाहीत याची शाश्वती अजित पवार साहेब तुम्ही देऊ शकता का? अजित पवारांसोबत मंत्री छगन भुजबळ यांनी देखील तीच री ओढली आहे. धनंजय मुंडे निर्दोष असतील तर त्यांना मंत्रिपद द्यायला काय हरकत असल्याचं ते म्हणाले. मुळात ते निर्दोष असून काय उपयोग? जर वाल्मिक कराड सारखा त्यांचा हस्तक दोषी आढळला तरी धनंजय मुंडे देखील तेवढेच दोषी असतील असं ठाम मत आहे. याचं कारण कराडसारखी लोक बीडमध्ये पोचली गेल्यानंच असे मुद्दे पडतात. त्यामुळे धनंजय मुंडे या दोषी असले काय आणि नसले काय, कराडसारखी त्यांची माणसं या दोषी आढळली म्हणजेच मुंडेंसारखी मंडळी ही तेवढीच दोषी ठरवली पाहिजे असं एक मत आहे. असो, अजित पवार जरी या धनंजय मुंडेंच्या बाजूने उभे राहत असले तरी मुख्य मदार आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर आहे. ते अजित पवारांची ही मनमानी सहन करून घेणार की याला विरोध करणार हे बघावं लागणार आहे. कारण आधीच अजित पवार असोत किंवा शिंदे असोत यांच्या नेत्यांमुळेच महायुती सरकार काही कमी बदनाम झालेलं नाहीये. त्यामुळे मुंडेंना मंत्रिपद दिलं तर जनतेला काय संदेश जायचा आहे तो जाणारच आहे. आता मुख्यमंत्री फडणवीसांनी ठरवायचं, जनतेच्या मनातून अजून उतरायचं की थोडी तरी नैतिकता दाखवून मुंडेंना दूर ठेवायचं ते. या सगळ्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.